आता गेम काय आहे की गोल त्रिकोणात ठेवणे. गोल तोच असला पाहिजे आणि तो त्या गोलाला घेऊन कुठे जायचं? त्रिकोणात. बघा मग काय करताल तुम्ही? गोल कसा कशा प्रकारे ठेवताल त्रिकोणात? कर अनिता प्रयत्न. कर ईश्वरी प्रयत्न. कर विचार आणि प्रयत्न कर. हा, काय करायचं होतं आपल्याला? त्रिकोणात गोल न्यायचं होतं. गेलं का मग गोल त्रिकोणात? नाही. हा मयुरी कर प्रयत्न. हा, त्रिकोणात गोल गेलं, पण आपल्याला मी काय सांगितलं होतं? हेच गोल घेऊन जायचं, हेच वर्तुळ. मग वर्तुळ तर आपलं जागेवरच आहे. झालं का पूर्ण? तर उषा प्रयत्न. उषानं पण मयुरीसारखंच केलं. कर आर्या प्रयत्न. बरोबर केलं आर्यानं. बघा मी काय सांगितलं होतं की गोल म्हणजेच वर्तुळ तेच असलं पाहिजे, मग त्रिकोण दुसरा असला तरी चालेल. टाळ्या वाजवा आर्यासाठी.